विसर्ग संधी, विसर्ग संधीचे सर्व प्रकार, उकार संधी, र संधी, ष संधी, सर्व प्रकार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी आज तुम्हाला शिकवणार आहे विसर्ग संधी. काय शिकवणार आहे? विसर्ग संधी. संधीचा तिसरा भाग आहे. पहिली स्वर पहिली स्वर संधी, दुसरी व्यंजन संधी आणि तिसरी विसर्ग संधी. आता विसर्ग संधीमध्ये विसर्ग संधी शिकत असताना तुम्हाला पहिल्यांदा स्वर संधी, व्यंजन संधी माहिती असणं गरजेचं आहे. आणि इथं तुम्हाला कठोर वर्ण, मृदू वर्ण हे माहिती असणं गरजेचं आहे. आता मला सांगा, कठोर व्यंजन कोणकोणती आहेत? कठोर व्यंजन एकूण तेरा व्यंजन आहेत. क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ही कठोर आहे. ही काय आहे? कठोर. आणि श, श, स ही काय आहे? कठोर आहे. म्हणजे ही तेरा सोडून ही तेरा सोडून उरलेले सगळे व्यंजन आणि सगळे स्वर, स्वरादी हे सगळे काय आहेत? मृदू आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे तेरा सोडून उरलेले सगळे काय आहेत? मृदू आहेत. हे तेरा काय आहेत? कठोर आहेत. मग कठोर व्यंजन म्हणा यांना, कठोर वर्ण म्हणा. ओके, तर आता आपण विसर्ग संधीचा पहिला नियम पाहणार आहोत. बघा, हा याला असं दोन डॉट असले की समजायचं विसर्ग आहे. आणि विसर्गाच्या पुढे विसर्गाच्या पुढे काय? पुढे जर मृदू व्यंजन असेल, विसर्गाच्या पुढे काय आहे? मृदू व्यंजन असेल. ग मृदू आहे. आता बघा, हे यांच्यामध्ये आहे का? ध आहे का यांच्यामध्ये? नाही. व आहे का? नाही. र आहे का? नाही. यांच्यामध्ये हे कठोर व्यंजनांमध्ये नाहीये. म्हणजे विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण असेल, मृदू व्यंजन असेल आणि विसर्गाच्या मागे जर अ असेल, यश, श मध्ये अ आहे, अध याच्यामध्ये अ आहे, मन याच्यामध्ये अ आहे, मन याच्यामध्ये अ आहे, पुर याच्यामध्ये र मध्ये अ आहे. म्हणजे विसर्गाच्या आता यशी राहिलं असतं, यशी तर याच्यामध्ये ई राहिला असता. लक्षात आलं का? यशू राहिला असता, याच्यामध्ये उ राहिला असता. म्हणजे विसर्गाच्या मागे काय? अ, आणि विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन असेल तर ह्या जो हे जो हे जो विसर्ग आहे ना, या विसर्गाचा उ होतो. विसर्गाचा काय होतो? उ. आणि मागच्या याच्यामध्ये अ आहे ना, याच्या मागच्या अ मध्ये मिसळतो आणि अ आणि उ एकत्र होऊन काय होतो? अ मध्ये उ मिळवला तर काय होतो? ओ होतो. लक्षात आलं का? अ मध्ये जर उ मिळवला तर काय? विसर्गाचा उ झाला. विसर्गाचा उ केव्हा होतो? जेव्हा विसर्गाच्या मागे अ आणि विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन असेल तरच विसर्गाचा काय होतो? उ होतो. आणि तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. म्हणजेच आता हा ओ या यशला जोडला जाईल. आता हा यश आला, यश हा पाय मोडलेला श आला, पाय मोडलेला श मध्ये ओ मिळवला म्हणजे हा पाय मोडलेला निघून जाईल आणि याला ओ लागेल, म्हणजे यशो धन तयार होईल. काय तयार होईल? यशोधन. कळलं का तुम्हाला? यश अधिक धन काय झालं? यशोधन. मग तसं काय होईल? विसर्गाच्या पुढे काय? मृदू, विसर्गाच्या मागे अ, मग याचा सुद्धा पुन्हा विसर्गाचा उ होईल, मागच्या अ मध्ये मिक्स होईल आणि त्याचा अ होईल. म्हणजे याचं काय होईल? बोला, अधोवदन. याचं काय होईल?
मनोरंजन,
मनोरंजन. याचं काय होईल?
मनोराज्य,
मनोराज्य. याचं काय होईल?
मनोरथ.
मनोरथ. याचं काय होईल?
पुरोगामी,
पुरोगामी.
पुरोगामी. याचं काय होईल?
वयोवृद्ध.
वयोवृद्ध,
वयोवृद्ध. याचं काय होईल?
रजोगुण,
रजोगुण.
रजोगुण. याचं काय होईल?
तपोबल,
तपोबल. तपोबल.
तपोबल.
यशोगिरी,
यश
याचं काय होईल?
यशोगिरी,
यशोगिरी.
यशोगिरी. म्हणजे लक्षात आलं का? विसर्गाचा उ केव्हा होतो? जेव्हा विसर्गाच्या मागे अ आणि विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन असेल तरच विसर्गाचा उ होतो आणि मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. याला विसर्ग उकार संधी म्हणतात. काय कोणती संधी सांगितली?
विसर्ग,
विसर्ग उकार संधी. विसर्ग उकार संधी. विसर्ग उकार संधी. आता विसर्ग उकार संधी झालं. आता विसर्गाच्या मागे अ नाहीये, पुढे मृदू व्यंजन आहे पण विसर्गाच्या मागे अ नाहीये. म्हणजे विसर्गाच्या मागे जर समजा ई असेल किंवा उ असेल तर मग काय करायचं, तर ते आपण पाहू. ओके, आता आपण दुसरा नियम पाहणार आहोत. इथं हा विसर्ग आहे. विसर्ग म्हणजे काय? दोन डॉट. दोन डॉट असले का काय म्हणायचं? विसर्ग म्हणायचं. आता विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण, अ मृदू वर्ण, ज मृदू वर्ण. विसर्गाच्या पुढे काय आहे? हे मृदू वर्ण आहे. मागच्या वेळेस काय होतं? विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन होतं बरं का. मृदू काय होतं? व्यंजन होतं. म्हणजे हे व्यंजन. आणि इथं मृदू व्यंजन म्हणजे काय? कठोर व्यंजन सोडून उरलेले जे आहेत त्यांना काय म्हणायचं? मृदू व्यंजन. इथं पुढं आणि मृदू वर्णामध्ये काय येतं? सगळे मृदू व्यंजनही येतात आणि त्याच्यामध्ये सगळे स्वर स्वरादी देखील येतात. म्हणजे स्वर सुद्धा काय म्हणायचे? मृदू म्हणायचे. ओके, आता याच्यामध्ये पुढे मृदू वर्ण आहे आणि मागे ई आहे किंवा उ आहे. काय आहे? ई किंवा उ आहे. जर विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आणि मागे जर ई किंवा उ असेल तर विसर्गाचा र होतो. विसर्गाचा काय होतो? र. आणि पुढे जर मृदू व्यंजन आणि मागे जर अ असेल तर विसर्गाचा काय सांगितला? उ सांगितला. आणि मागच्या अ मध्ये मिसळून त्याचा ओ झाला. त्याला विसर्ग उकार संधी पाहिली. आता याच्यामध्ये नी, आता याचा काय तयार होईल? विसर्गाचा काय तयार होईल?
निरंतर.
र तयार होईल. नी र आणि र आणि त्याच्यावर अन जोडला तर निरंतर. म्हणजे विसर्गाचा र केव्हा होतो? विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आणि विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल तर विसर्गाचा र होतो. म्हणजे आता या विसर्गाचा पुढे बघा मृदू वर्ण आहे, याचा झाला र. म्हणजे काय होईल याचं?
बहिरंग.
बहिरंग.
बघा पुढे ज हे मृदू आहे, आहे का नाही? त्याच्यामध्ये तुम्हाला कठोर व्यंजन माहिती पाहिजे. क, क ख, च छ, ट ठ, त थ, प फ आणि श ष स एवढे काय आहेत?
छ ट ठ थ थ प फ फ स श.
एवढे कठोर व्यंजन आहेत. हे सोडून सगळे मृदू व्यंजन आहेत, मृदू वर्ण आहेत.
कठोर व्यंजन, मृदू व्यंजन,
स्वर सुद्धा मृदू मध्ये. आता ज याच्यामध्ये आहे का? नाही. मग ज सुद्धा मृदू आलं, मग याचा काय होईल? अर्धा र होईल. म्हणजे दू अर्धा र जन, आणि ज च्या अगोदर अर्धा र आला तर तो कुठे जातो? वरती जातो. म्हणजे काय शब्द झाला?
दुर्जन,
दुर्जन झाला. तसं याचा सुद्धा काय होईल? र होईल. म्हणजे वीच्या अगोदर र आला तर तो याच्या वरती जाईल. म्हणजे काय होईल?
निर्विकार,
निर्विकार. काय होईल? निर्विकार. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा पुढे ऑलरेडी र आहे. पुढे काय आहे?
ऑलरेडी
ऑलरेडी र आहे. मग याचा निर्रस असं नाही करा, असं असं निर्रस, असं निर्रस व्हायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? पण पुढे ऑलरेडी र असेल ना, असं निर्रस नाही करायचं, तर ते जसं आहे तसं विसर्गाचं काय करायचं? काढून टाकायचं आणि ही जी वेलांटी आहे ना ती दुसरी करून टाकायची. निरस. काय झालं? निरस. याचं काय होईल मग? पुढे र आहे तर नीरव.
नीरव, नीरव,
काय होईल? नीरव. आता पुढे काय र नाहीये, मग याचं काय होईल? नी अर्धा र व्यसन, वेच्या अगोदर अर्धा र, मग याच्या वरती जाईल, म्हणजे काय झाला?
निर्व्यसन, निर्व्यसन,
निर्व्यसन. काय होईल? निर्व्यसन. याचं काय होईल? दुर्गम. काय होईल? गच्या अगोदर र, बघा गच्या अगोदर विसर्ग आहे, म्हणजे विसर्गाचा काय होईल? र होईल, म्हणजे दुर्गम शब्द होईल. ओके, याचं काय होईल मग?
धनुर्विद्या,
धनुर्विद्या. काय होईल?
धनुर्विद्या,
धनुर्विद्या. याचं काय होईल?
आशीर्वाद,
आशी अर्धा र वरती जाईल, म्हणजे आशीर्वाद. याचं काय होईल?
आयुर्वेद,
आयुर्वेद. याचं काय होईल? नी, याचा र झाला आणि हा उ झाला. उ पै उ म्हणजे पहिला उकार, र ला पहिला उकार द्यायचा असेल तर असा देतात, र ला दुसरा उकार द्यायचा असेल तर असं देतात.
उद्योग, निरुद्ध,
नी र, र ला मध्ये उ गेला तर निरू झाला आणि हा द्योग, निर अधिक उद्योग निरुद्योग.
निरुद्योग,
त्याच्यात दु अधिक गती काय होईल?
दुर्गती,
दुर्गती. धनु अधिक वाद काय होईल?
धनुर्वाद,
धनुर्वाद. म्हणजे कळला का? दुसरा नियम कळला का? विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आणि विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल तर विसर्गाचा र होतो. आणि पहिला नियम काय? विसर्गाच्या पुढे मृदू व्यंजन आणि मागे जर अ असेल तर विसर्गाचा उ होतो, मागील अ मध्ये मिसळून त्याचा अ होतो, याला विसर्ग उकार संधी असं म्हणतात. आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. पुढे काय पाहिजे आता? विसर्गाच्या मागे अ आणि पुढे आपण काय करू? कठोर व्यंजन घेऊ. तो नियम पाहू क ख ब ब चा. बघा आता आपण पुढचा नियम पाहू. विसर्गाच्या मागे काय? अ आहे. विसर्गाच्या मागे काय आहे? अ. आणि विसर्गाच्या पुढे काय आहे? क आहे. काय आहे?
क
क. क म्हणजे काय आला? कठोर आला.
कठोर,
प कठोर आला, क प हे कठोर आले. ओके, हे कठोर आले. पुढे जर समजा मृदू राहिलं असतं ना, मृदू व्यंजन राहिलं असतं ना, आपण याचा उ केला असता आणि याचा ओ मागच्या मध्ये मिसळून त्याचा ओ केला असता, म्हणजे प्रातोकाल केलं असतं, बरोबर आहे का नाही?
काल.
पण पुढे कठोर आहे क ख प फ, बरं का, त्याच्यामध्ये कोणकोणते कठोर पाहिजे? फक्त क ख प फ.
क ख फ.
हे जर कठोर व्यंजने विसर्गाच्या पुढे असले तर विसर्ग कायम राहतो. विसर्ग काय राहतो? काय राहतो म्हणजे त्याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही. म्हणजे काय होईल याचं?
प्रातःकाल.
प्रातःकाल.
प्रातःकाल. काय होईल याचं?
प्रातःकाल.
प्रातःकाल. याचं काय होईल?
तेजः
तेजपुंज.
तेजपुंज. याचं काय होईल?
मनपूर्वक.
रजकन. काय होईल? रजकन. ओके, रज अधिक कन रजकन होईल. रजोकन झालं असतं केव्हा? इथं जर समजा पुढे मृदू व्यंजन राहिलं असतं तर याचं काय होईल?
मनपूर्वक.
मनपूर्वक. याचं काय होईल? उषाकाल. काय होईल? उषाकाल. ओके, आता अधपात. अधपात म्हणजे काहीच बदल करायचा नाही, पण पुढे प आहे, कठोर आहे, पण पुढे जर समजा स्वर असेल, अन्य स्वर आला, पुढे जर स्वर आला ना तर हा विसर्गाचा काय करायचा? लोप करायचा. म्हणजे हे विसर्ग जे आहे हा काढून टाकायचा. म्हणजे याचं काय येईल? अतएव, किंवा याचं येईल इत उत्तर. काय उत्तर आलं? इत उत्तर. मग कळलं का? विसर्गाच्या पुढे जर क ख प फ असेल, विसर्गाच्या मागे जर अ असेल तर विसर्गाचा विसर्ग कायम राहतो, विसर्ग कायम संधी म्हणायचं. आणि पुढे जर अन्य स्वर आला तर विसर्गाचा लोप होतो. ओके, पुढे जर मृदू व्यंजन राहिलं असतं तर याचा उ झाला असता, आणि पुढे मृदू वर्ण आणि मागे जर समजा ई राहिला, ई किंवा उ राहिला असता त्याचा र झाला असता, त्याला विसर्ग र संधी पाहिली. आता विसर्गाच्या मागे ई किंवा उ असेल तर काय करायचं ते आपण पाहूया, चौथा नियम. आता बघा, विसर्गाच्या पुढे क प फ आहे का नाही? विसर्गाच्या पुढे जर क ख फ फ आहे म्हणजे पुढे कठोर आहे आणि मागे काय आहे? ई आहे. मागे जर अ राहिला असता तर विसर्ग कायम राहिला असता. ओके, पण आता माग ई आहे किंवा उ आहे, विसर्गाच्या पुढे क ख प फ ही कठोर व्यंजने कोणकोणती? क ख प फ. आता कठोर व्यंजन तेरा आहे, परंतु पुढे क ख प फच पाहिजे आणि क ख प फ पुढे हे चार कठोर व्यंजने, याच्यापैकी कोणतं तरी एक कठोर व्यंजन आणि माग जर ई किंवा उ असेल तर विसर्गाचा षटकोनाचा श होतो. विसर्गाचा काय होतो? षटकोनाचा श होतो. म्हणजे हा हा काढायचा आणि विसर्गाचा षटकोनाचा श करायचा. अर्धा श, नी अर्धा श आणि कर्ष, म्हणजे श ला कर्ष जोडला तर निष्कर्ष असा शब्द तयार होईल. नी अधिक कर्ष निष्कर्ष. याचं काय होईल? नी अधिक फळ निष्फळ.
निष्फळ.
याचं काय? दु अधिक परिणाम
परिणाम. दुष्परिणाम.
दुष्परिणाम.
दुष्परिणाम. याचं काय होईल? नी अधिक पाप
निष्पाप.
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 निष्कपट.
निष्कपट, बहिष्कृत, बहिष्कृत, निष्कारण,
बहिष्कार. अच्छा, बहिष्कृत. दुष्कृत.
दु अधिक कीर्ती
दुष्कीर्ती. दुष्
दुष्कीर्ती.
दुष्कीर्ती, दुष्काळ,
दुष्काळ. आयुष्य.
आयुष्क्रम.
क्रम.
आयुष्क्रम,
चतुष्कोण.
चतुर.
चतुष्कोण.
चतुष्कोन,
दुष्पन्न.
दुष्पन्न.
दुष्पन्न. ओके, म्हणजे पुढे क ख फ फ असेल आणि मागे ई उ असेल तर विसर्गाचा षटकोनाचा शब्द, याला विसर्ग श संधी. ओके, मग विसर्गाचा उ केव्हा होतो? पुढे मृदू व्यंजन आणि माग अ असेल तर विसर्गाचा उ होतो, त्याला विसर्ग उकार. पुढे जर समजा मृदू वर्ण आणि मागे ई उ असेल तर त्याचा र होतो, त्याला विसर्ग र संधी. पुढे क ख फ फ आणि माग अ असेल तर विसर्ग कायम राहतो, आणि पुढे जर क ख फ फ आणि मागे ई किंवा उ असेल तर विसर्गाचा षटकोनाचा श होतो. अशा पद्धतीने चार नियम पाहिले. बाकीचा अजून नियम पाहू. याच्यामध्ये मात्र पुढचं वेलांटी वगैरे काही बदलायची नाही बरं का, कारण कसं आहे आता माझ्याकडून बघा दु अधिक कीर्ती, हा कीर्ती शब्द असा असा येतो, दु अधिक कीर्ती म्हणजे हा शब्द होईल दुष्कीर्ती, असा शब्द होईल दुष्कीर्ती. मला असा अपवाद आहे दु अधिक ख, बघा विसर्गाच्या मागे उ आहे आणि पुढे ख आहे, याचं दुष्क होणार नाही, याचं फक्त दुःख होतं बरं का, हा नियमाला अपवाद आहे. किंवा नी अधिक पक्ष, याचं काय होईल?
निष्पक्ष.
निष्पक्ष व्हायला पाहिजे, पण निष्पक्ष होत नाही, याचं काय होतं? निपक्ष असं होतं. काय होतं? निपक्ष. बाकी बाकी बदल होत नाही. म्हणजे ह्या दोन शब्द या नियमाला अपवाद आहे. आता त थ चा आणि स चा नियम पाहू. तर बघा आता पुढचं पुढचा नियम आहे विसर्गाच्या पुढे कृ धातूचं रूप असेल ना तर विसर्गाचा स होतो. काय होतो विसर्गाचा स? म्हणजे कसं पुढे कार आहे, कार कर कार कर असं जर असेल तर विसर्गाचा काय करायचा? स समयचा अर्धा स करायचा. म्हणजे काय होईल? नम अर्धा स आणि याला कार जोडेल, म्हणजे काय? नमस्कार. नम अधिक कार नमस्कार. पुढे इथं कार आहे मग याचा सुद्धा स करायचा, म्हणजे काय?
पुरस्कार.
पुरस्कार. याचं काय होईल?
वयस्कर.
वयस्कर. याचं काय होईल?
भास्कर.
भास्कर. याचं
तिरस्कार.
तिरस्कार. याचं याचं स होईल पुरस्कर्ता.
पुरस्कर्ता.
याचं काय होईल?
श्रेयस्कर.
श्रेयस्कर.
श्रेयस्कर. म्हणजे विसर्गाच्या पुढे कर कार असेल तर विसर्गाचा अगोदर विसर्गाचा काय होतो? स होतो. विसर्गाचा काय होतो? स होतो. कृ धातूचं रूप असल्यास विसर्गाचा स होतो. बघा विसर्गाच्या पुढे जर च असेल किंवा छ असेल तर विसर्गाचा शामृगाचा श होतो. ओके, पूर्वी शामृगाचा श असा लिहिला जायचा दंड गाठयुक्त. आता त्यांनी असं लिहायला लावला दंड, त्यांनी असं लिहायला लावला काय, त्यांना देठयुक्त लिहायला लावला दोन हजार नऊच्या जी अनुसार.
तर नी पुढे च किंवा छ असेल तर विसर्गाचा शामृगाचा श होतो. च किंवा छ असेल तर विसर्गाचा काय होतो? श शामृगाचा. म्हणजे काय होईल याचं? निश्चल. काय होईल? निश्चल. याचं काय होईल मग? दुष्चिन्ह. ओके. पुढे च छ होता तेव्हा याचा काय झाला? शामृगाचा श झाला. याचा काय झाला? शामृगाचा श. पुढे जर त थ असेल, पुढे त असेल किंवा थ असेल तर विसर्गाचा स होतो. म्हणजे हा जो विसर्ग आहे ना याचा काय होईल?
मनस
अर्धा स होईल. म्हणजे काय? मनस्ताप. मनस्ताप. काय होईल? मनस्ताप. याचा काय होईल?
निस्तेज.
निस्तेज. बघा बघा पुढे च छ असेल तर विसर्गाचा श शामृगाचा होतो. पुढे त थ असेल तर विसर्गाचा स समईचा होतो. आता आपल्याला ह्या देठयुक्त गाठयुक्त लिहायची सवय पडून गेली, पण तो असा देठयुक्त लिहायचा. मन अधिक चक्षु, पुढे च आहे याचं काय करायचं? मनश चक्षु, मनाचे डोळे आहे काय?
चक्षु.
चक्षु म्हणजे डोळे. तर आता पुढे च छ होता तर श केला, त थ होता तर स केला, पण पुढे ऑलरेडी श असेल तर काय करायचं? श असेल तर विसर्ग कायम राहतो. काय राहतो? विसर्ग कायम राहतो. स असेल तरी विसर्ग कायम राहतो किंवा विसर्ग लोप पावतो. लोप पावला म्हणजे काय असं सुद्धा लिहिता येईल आपल्याला, दुःशासन. दुःशासन असं देखील लिहिता येईल किंवा याचा आपल्याला लिहिता येईल निसंदेह. काय लिहिता येईल? निसंदेह. कळलं का तुम्हाला? बघा विसर्गाच्या पुढे च किंवा छ असेल तर विसर्गाचा श शामृगाचा होतो. त थ असेल, त किंवा थ असेल तर विसर्गाचा स होतो. पण पुढे अगोदरच श असेल किंवा अगोदरच स असेल तर विसर्गाचा श विसर्ग कायम राहतो किंवा श डबल होतो किंवा स डबल होतो. ओके, विसर्गाचा लोप होतो. आता आपला स चा एक नियम आहे आणि र चा एक नियम आहे. बघा स च्या पुढे कोणतंही व्यंजन आलं तर स चा व्यंजन स चा विसर्ग होतो. काय होतो? स चा विसर्ग. म्हणजे इथं स च्या पुढे प असो काही असो तर याचा काय होईल? या स चा काय होईल? विसर्ग होईल. म्हणजे याचा काय होईल? मनपटल. आणि याचा काय होईल? तेजकन. काय होईल? तेजकन. बघा पुढे स च्या पुढे कोणतेही व्यंजन आलं तरी स चा विसर्ग होतो. पण र पुढे र पुढे जर समजा कठोर व्यंजन आलं तरच र चा काय होईल? र पुढे क, आता स हे काय कठोर आहे, पुढे क जर कठोर असेल तरच र चा काय होईल? विसर्ग होईल. म्हणजे काय होईल? अंतकरण. काय होईल? अंतकरण. याचं काय होईल? चतुसूत्री. काय होईल? चतुसूत्री. बर, अशा पद्धतीने आपण हे विसर्ग संधीचे आपण सगळे नियम पाहिलेले आहेत. विसर्ग संधीचे आपण नियम एकदा पुन्हा पुन्हा पाहू. बघा विसर्गाच्या पुढे मृदुवर्ण आणि विसर्गाच्या मागे अ असेल तर विसर्गाचा काय होतो? उ होतो आणि मागील अ मध्ये मिसळून त्याचा अ होतो. म्हणजे याला विसर्ग उकार संधी म्हणतात. उदाहरणार्थ अध अधिक वदन, अधोवदन. ओके, आपण ते पाहिलं. पुढे जर समजा विसर्गाच्या पुढे जर क ख ब फ आहे आणि विसर्गाच्या मागे जर समजा अ आहे तर विसर्ग हा कायम राहतो. म्हणजे तेज अधिक कण, तेजक कण. ओके, विसर्गाच्या पुढे क ख ब फ आणि मागे जर समजा ई किंवा उ आहे तर विसर्गाचा षटकोनाचा श होतो. म्हणजे नी अधिक कारण निष्कारण, दु अधिक कीर्ती दुष्कीर्ती. ओके, आता विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आणि विसर्गाच्या मागे ई किंवा उ आहे तर विसर्गाचा काय होतो? र होतो. आणि पुढे ऑलरेडी र असेल तर तो अगोदरची वेलांटी किंवा उकार काय होतो? दीर्घ होतो. म्हणजे नी अधिक रव निरव, नी अधिक रस निरस असं तयार होईल. ओके, त्याच्यानंतर च छ च्या पुढे कोणताही च छ च्या पुढे कोणताही व्यंजन असेल तर विसर्गाचा शामृगाचा श होतो. आणि त थ च्या पुढे कोणताही व्यंजन असेल तर विसर्गाचा काय होतो? स होतो, त थ च. आणि र चा नियम आहे, र च्या पुढे कोणतंही व्यंजन असेल तरी विसर्ग र चा स होतो, सॉरी या स चा र स चा विसर्ग होतो. आणि र च्या पुढे कठोर व्यंजन असेल तर र चा काय होतो? विसर्ग होतो. तर असे आपण सगळे नियम विसर्ग संधीचे नियम पाहिलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांचा चांगला सराव करा. तर आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत मराठीतील विशेष संधी. Okay, all the best.